नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आमच्या सोसायटीचा गणपती जाणार आहे, जेवण वगैरे प्रसादसुद्धा आहे. आणि चला गणपतीची मिरवणूक तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तिथं आम्ही आलो सोसायटीच्या गणपतीच्या इथं प्रसादसुद्धा आहे आणि मिरवणूकसुद्धा क-, काढणार आहे. तर बघू शकता छानपैकी मिरवणूक आणि प्रसादसुद्धा आहे, ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला दोन दिवसांनी येणार आहे, तर बघू शकता. तर मस्त असं इथं जेवण वगैरे चालू आहे, टेबल वगैरे मांडून घेतले. तर बघू शकता. तर भरपूर लोकांचं इथं सोसायटीमध्ये जेवणाचा ग-, कार्यक्रम असतो. तर बघू शकता महाप्रसाद आणि गणपतीची मिरवणूकसुद्धा, तर विसर्जनची मिरवणूकसुद्धा तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येणार आहे किंवा दोन दिवसांनी येणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला ते इथं जेवण वगैरे झाले आणि आता आम्ही मिरवणूक बघणार आहे. तर मिरवणूक आता निघणार आहे, तर बघू शकता.
S R S R.
अगर छुआ मंदिर तो तुझे दिखा देंगे, हम तुझको तेरी औकात बता देंगे. अगर छुआ मंदिर तो तुझे दिखा देंगे, हम तुझको तेरी औकात बता देंगे. जय सिया राम जय सिया राम, रघुपति राघव राजा राम. जय सिया राम जय सिया राम, रघुपति राघव राजा राम. करूँगी जो आंख तुम्हारी चमकेगी तलवार कटारी, खून से इस धरती को हम नहला देंगे.
हम तुझको तेरी औकात बता देंगे, अगर छुआ मंदिर तो तुझे दिखा देंगे, हम तुझको तेरी औकात बता देंगे. जय सिया राम, जय सिया राम, रघुपति राघव राजा राम.
T T.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. इगल मित्रमंडळ, इगल स्पोर्ट क्लब, अर्जुनाथा प्रतिष्ठान आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव वर्ष अडतीसावे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. मंडळाने सालाप्रमाणे
हर्ष स्वागत करीत आहे. सुदर्शन मित्रमंडळाच्या वतीनं आलेल्या सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
सुदर्शन मित्रमंडळाचे अध्यक्ष लवकर यांना विनंती आहे, मंडळातर्फे
सुदर्शन मित्रमंडळाच्या वतीनं इगल मित्रमंडळाचे अध्यक्ष यांचा अध्यक्ष यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. सुदर्शन मित्रमंडळ आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. सुदर्शन मित्रमंडळाच्या वतीनं आलेल्या सर्व गणेश भक्तांचं, व्यापार संघटनेचं, सर्वांचं मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
गणपती
तिथं थोड्याशा अंतरावर पुढं सुद्धा गणपती बसलेला असतो. तर इथं गणपतीपासून मिरवणूक चालली का ते सत्कार वगैरे करत्या, तर तिथं डावलून देऊ जाऊन देते नाही. तर गणपतीचा सत्कार वगैरे किंवा असं म्हणजे तिथून गणपती त्यांच्या मंडळापासून जातो. तर हे दुसऱ्या सोसायटीचा दुसरा गणपती आहे. तर आमच्या गणपती सोसायटीची मिरवणूक चालू आहे, तर त्यांनी सत्कार वगैरे करून घेतला त्यांच्यावाला. तर बघू शकता ह्या पद्धतीने.
यांचा या ठिकाणी सन्मान होतो.
तर असा होता आजचा व्हिडिओ. तर बघू शकता. तर बघू शकता ह्या पद्धतीने मिरवणूक तुमच्याबरोबर मी शेअर केली. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर करा.